नमस्कार मुलांनो, दुसरीच्या घरच्या अभ्यासाचा गणित विषयाचा आजचा आपला तिसरा दिवस आहे. तर आज आपण काय शिकणार आहोत? 11 ते 20 संख्येची ओळख करून घेणार आहोत. 11 ते 20 संख्या कशा तयार होतात? 11मध्ये एक मिसळला 12 तयार झाले, 12मध्ये एक मिसळला 13 तयार झाले, 13मध्ये एक मिसळला 14 तयार झाले. अशा प्रकारे 11 ते 20 संख्यांची ओळख करून घेणार आहोत, लेखन करणार आहोत. तसेच 11 ते 20 संख्यांच्या मागची पुढची आणि मधली संख्यासुद्धा पाहणार आहोत. सोबत 11 ते 20 संख्यांचं सुट्ट करून घेणार आहेत. तर 11 ते 20 ह्या संख्या आपण सर्व पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीनं शिकणार आहोत. फक्त 11 ते 20 संख्या शिकायला आपल्याला 5 दिवस लागणार आहेत. हळूहळू शिकू पण खूप छान शिकू, ठीक आहे. तर सर्वांनी बॉक्सची वही घ्यायची, पेन्सिल, पाटी, इरेजर घेऊन बसायचं आहे. पाटीने पेन्सिल, इरेजर घेऊन बसायचं आहे. गणिताचा अभ्यास, घरचा अभ्यास हा सकाळी लवकर उठून करायचा, कारण की सकाळी अभ्यास केलेला आपल्या लवकर लक्षात राहतं. तर ठीक आहे, मोबाईल लांब ठेवा. चला मग तुम्हाला आता माझ्यासोबत वाचत लिहायचं आहे. सगळ्यांनी फास्ट लिहा, माझ्यापेक्षा फास्ट लिहायचं तुम्ही. आपण अक्षर चांगलं काढा. चला लिहू का? सो चला लिहूयात. हां, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1 दशक 1 11, 1 दशक 2 12, 1 दशक 3 13, 1 दशक 4 14, 1 दशक 5 15, 1 दशक 6 16, 1 दशक 7 17, 1 दशक 8 18, 1 दशक 9 19, 2 दशक 20, 2 दशक 1 21, 2 दशक 2 22, 2 दशक 3 23, 2 दशक 4 24, 2 दशक 5 25, 2 दशक 6 26, 2 दशक 7 27, 2 दशक 8 28, 2 दशक 9 29, 3 दशक 30. अरे 1 दशक 1 11च लिहायचं आहे आपल्याला, सॉरी हां. 1 दशक 1 11, 1 दशक 2 12, 1 दशक 3 13, 1 दशक 4 14, 1 दशक 5 15, 1 दशक 6 16, 1 दशक 7 17, 1 दशक 8 18, 1 दशक 9 19, 2 दशक 20, 1 दशक 1 11, 1 दशक 2 12, 1 दशक 3 13, 1 दशक 4 14, 1 दशक 5 15, 1 दशक 6 16, 1 दशक 7 17, 1 दशक 8 18, 1 दशक 9 19, 2 दशक 20.
एक दशक एक 11, एक दशक दोन 12, एक दशक तीन 13, एक दशक चार 14, एक दशक पाच 15, एक दशक सहा 16, एक दशक सात 17, एक दशक आठ 18, एक दशक नऊ 19, दोन दशक 20. एक दशक एक 11, एक दशक दोन 12, एक दशक तीन 13, एक दशक चार 14, एक दशक पाच 15, एक दशक सहा 16, एक दशक सात 17, एक दशक आठ 18, एक दशक नऊ 19, दोन दशक 20. एक दशक एक 11, एक दशक दोन 12, एक दशक तीन 13, एक दशक चार 14, एक दशक पाच 15, एक दशक सहा 16, एक दशक सात 17, एक दशक आठ 18, एक दशक नऊ 19, दोन दशक 20. एक दशक एक 11, एक दशक दोन 12, एक दशक तीन 13, एक दशक चार 14, एक दशक पाच 15, एक दशक सहा 16, एक दशक सात 17, एक दशक आठ 18, एक दशक नऊ 19, दोन दशक 20. एक दशक एक 11, एक दशक दोन 12, एक दशक तीन 13, एक दशक चार 14, एक दशक पाच 15, एक दशक सहा 16, एक दशक सात 17, एक दशक आठ 18, एक दशक नऊ 19, दोन दशक 20. एक दशक एक 11, एक दशक दोन 12, एक दशक तीन 13, एक दशक चार 14, एक दशक पाच 15, एक दशक सहा 16, एक दशक सात 17, एक दशक आठ 18, एक दशक नऊ 19, दोन दशक 20. एक दशक एक 11, एक दशक दोन 12, एक दशक तीन 13, एक दशक चार 14, एक दशक पाच 15, एक दशक सहा 16, एक दशक सात 17, एक दशक आठ 18, एक दशक नऊ 19, दोन दशक 20. एक दशक एक 11, एक दशक दोन 12, एक दशक तीन 13, एक दशक चार 14, एक दशक पाच 15, 1 दशक 6 16, 1 दशक 7 17, 1 दशक 8 18, 1 दशक 9 19, 2 दशक 20, 1 दशक 1 11, 1 दशक 2 12, 1 दशक 3 13, 1 दशक 4 14, 1 दशक 5 15, 1 दशक 6 16, 1 दशक 7 17, 1 दशक 8 18, 1 दशक 9 19, 2 दशक 20, 1 दशक 1 11, 1 दशक 2 12, 1 दशक 3 13, 1 दशक 4 14, 1 दशक 5 15, 1 दशक 6 16, 1 दशक 7 17, 1 दशक 8 18, 1 दशक 9 19, 2 दशक 20, 1 दशक 1 11, 1 दशक 2 12, 1 दशक 3 13, 1 दशक 4 14, 1 दशक 5 15, 1 दशक 6 16, 1 दशक 7 17, 1 दशक 8 18, 1 दशक 9 19, 2 दशक 20, 1 दशक 1 11, 1 दशक 2 12, 1 दशक 3 13, 1 दशक 4 14, 1 दशक 5 15, 1 दशक 6 16, 1 दशक 7 17, 1 दशक 8 18, 1 दशक 9 19, 2 दशक 20, 1 दशक 1 11, 1 दशक 2 12, 1 दशक 3 13, 1 दशक 4 14, 1 दशक 5 15, 1 दशक 6 16, 1 दशक 7 17, 1 दशक 8 18, 1 दशक 9 19, 2 दशक 20. झालं का? तर मुलांनो, आज आपण संख्यांचं सुट्ट करणार आहोत. संख्यांचं सुट्ट म्हणजे काय करणार आहेत? आता ही 11 संख्या आहे. 11 संख्या कशी बनली? 10 आणि वरती आपल्याला 1 रुपया घेतला आणि आपली झाले 11. 10 रुपये आणि वरती 1 रुपया किती झाले? 11 रुपये झाले. हे लिहायचे मुलांनो, हळूहळू लिहा. मी तुम्हाला नाणी नोटा शिकवत नाही आहे. नाणी नोटासोबतच आपण ह्या संख्यांचे सुट्ट रूप करून लिहिणार आहोत. म्हणजे भविष्यात गणितामध्ये करत असताना आडवी बेरीज उभी बेरीज करत असताना आपण दशक वेगळे करायचे, एकक वेगळे करून, म्हणजे प्रत्येक संख्याचा अंक ना अंक वेगळा करून आपल्याला जोडता येऊन ती संख्या तयार करता आली पाहिजे. म्हणून हे मी शिकवत आहे. आता 10, 10 आणि 1 रुपया 11 रुपये झाले आपले.
11 आणि हे झाले 12 रुपये. 12, 10, 1, 2, 12 रुपये झाले बघा. 12 रुपये म्हणजे 10 रुपये आणि 2 रुपये, 1 आणि 1 2 रुपये, किंवा आपण 2 रुपयाचा बंदा जरी घेतला तरी चालेल. 12 म्हणजे किती? 10 रुपये आणि वरती 2 रुपये. हे 10 रुपये, हे 2 रुपये आणि हे 1 रुपया. किती रुपये झाले आपले? 13 रुपये झाले. 10, 2 रुपये, 12 आणि हे 1 रुपया, 13 रुपये झाले. ठीक आहे. 13 आहे बघा. 10 रुपये, 10 रुपये, 2 रुपये आणि वरती 1 रुपये, असे आपले 13 रुपये झाले. 13 ही संख्या कशी तयार झाली? 10 रुपये, 2 रुपये आणि 1 रुपये असे 13 रुपये झाले. तर आपले 14 रुपये कसे झाले? 14 रुपये हे बघा, 10 रुपये, हे 2 रुपये आणि 2 रुपये. 10 रुपयामध्ये 2 रुपये आणि 2 रुपये घातले, आपले किती रुपये झाले? 14 रुपये झाले बघा. 10, 11, 12, 13, 14. 10 अधिक 2 अधिक 2, हे बघा इथे लिहिले मी, 10 अधिक 2 अधिक 2 बरोबर 14 रुपये झाले. हे लिहायचे तुम्हाला चांगल्या अक्षरामध्ये, वेळ लागला तर लागू द्या. तर 15 रुपये कसे झाले आपले? 10 रुपये आणि वरती घेतले मी 5 रुपये, असे आपले 15 रुपये झालेले आहेत बघा. 10 रुपये अधिक 5 रुपये 15 रुपये झाले. आता 16 रुपये कसे होणार आपले? 10 रुपये, हे 5 रुपये आणि हा 1 रुपया, असे आपले 16 रुपये झालेले. 10 रुपये, 5 रुपये आणि 1 रुपया, 10, 5, 15 आणि 1 16 रुपये असे आपले तयार होतात. आता 17 रुपये कसे तयार होणार आपले? 10 रुपये, 5 रुपये आणि हे 2 रुपये, 17 रुपये झाले. 10, 11, 12, 13, 14, 15 आणि वरचे 2 रुपये, 16, 17, हे आपले 17 रुपये झालेले आहेत. आता आपल्याला 18 रुपये घ्यायचेत. 10 रुपये, 5 रुपये आणि 2 रुपये, 17 रुपये झाले, बरोबर आहे का? आणि वरती 1 रुपया घेतला मी, आपले झाले 18 रुपये. 10, 10 आणि 5, 11, 12, 13, 14, 15, 15, 16, 17 आणि हे 18 रुपये झाले आपले, बरोबर आहे का? 18 रुपये म्हणजे 10 रुपये, 5 रुपये, वरती 2 रुपये आणि 1 रुपये, हे झाले आपले 18 रुपये. तर आपले 19 रुपये करायचे आहेत आपल्याला. 10 रुपये, 10 आणि 5 रुपये 15 रुपये झाले आणि हे 2 रुपये 16, 17 आणि हे 2 रुपये 18, 19, असे सगळे किती रुपये झाले? 19. 10 रुपये आणि 5 रुपये, 5 रुपयाच्या वर घेतले 2 रुपये, 2 रुपयाच्या वर घेतले मी 2 रुपये. हे झाले आपले 19 रुपये. मुलांना आज अजून तुम्हाला बेरीज वजाबाकी येत नाही, पण तुम्ही पैशाला पक्के आहात. तुम्हाला बरोबर लक्षात येतं की 10मध्ये 5 रुपये कसे मिसळले तर किती होतात, 2 रुपये कसे, अजून 2 रुपये मिसळले, तुम्हाला बरोबर येतं, कारण की तुम्ही लहानपणापासून पैसे वापरतात. म्हणून तुम्हाला हे बेरीज वजाबाकी येऊ नाही येऊ, पण पैसे समजतात, पैसे मोजता येतात आणि तुम्ही दुकानामध्ये सुद्धा देतात. याच्यासाठी बेरीज वजाबाकीची तुम्हाला गरज नाही. आणि हे येतं तुम्हाला, म्हणून मी तुम्हाला ह्या संख्या शिकवत असताना पैसे दाखवत आहे. समजलं? आता आपले 20 रुपये झालेत. शेवटचा अंक हे 10 रुपये आणि हे 10 रुपये, हे दोन्ही मिळून आपले 20 रुपये झालेले आहेत. बघा, 10 10च्या 2 नोटा आहेत. 10 10च्या 2 नोटा मिळून किती रुपये झाले आपले? 20 रुपये झाले. हे बघा इथं 20 रुपये म्हणजे 10 10च्या 2 नोटा. हे झाले आपले 20 रुपये. तर सगळ्यांना समजलं संख्या सुट्ट्या कशा करायच्या? चला हे लिहा. आणि हे लिहिणं झालं नसेल तर मी काय करते, मी उजनी वाचते आणि उजनी वाचत वाचत माझं मी उजनी वाचते, तुम्ही हे तुमचं राहिलेलं पूर्ण करा. पण हे पूर्ण लिहायचं तुम्हाला. हे लिहिता नाही आलं तरी चालते, हे लिहू नका, तुम्हाला येत नाही लिहायला, फक्त हे खालचं लिहायचंय. मी ही उजळणी म्हणते तोपर्यंत तुम्ही काय करायचं, हे तुमचं राहिलेलं लिहून काढा. मी उजळणी म्हणते. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 1 दशक 1 11, 1 दशक 2 12, 1 दशक 3 13, 1 दशक 4 14, 1 दशक 5 15, 1 दशक 6 16, 1 दशक 7 17, 1 दशक 8 18, 1 दशक 9 19, 2 दशक 20, 2 दशक 1 21, 2 दशक 2 22, 2 दशक 3 23, 2 दशक 4 24, 2 दशक 5 25, 2 दशक 6 26, 2 दशक 7 27, 2 दशक 8 28, 2 दशक 9 29, 3 दशक 30, 3 दशक 1 31, 3 दशक 2 32, 3 दशक 3 33, 3 दशक 4 34, 3 दशक 5 35, 3 दशक 6 36, 3 दशक 7 37, 3 दशक 8 38, 3 दशक 9 39, 4 दशक 40, 4 दशक 1 41, 4 दशक 2 42, 4 दशक 3 43, 4 दशक 4 44, 4 दशक 5 45, 4 दशक 6 46, 4 दशक 7 47, 4 दशक 8 48, 4 दशक 9 49, 5 दशक 50, 5 दशक 1 51, 5 दशक 2 52, 5 दशक 3 53, 5 दशक 4 54, 5 दशक 5 55, 5 दशक 6 56, 5 दशक 7 57, 5 दशक 8 58, 5 दशक 9 59, 6 दशक 60, 6.1 61, 6.2 62, 6.3 63, 6.4 64, 6.5 65, 6.6 66, 6.7 67, 6.8 68, 6.9 69, 7 दशक 70, 7.1 71, 7.2 72, 7.3 73, 7.4 74, 7.5 75, 7.6 76, 7.7 77, 7.8 78, 7.9 79, 8 दशक 80, 8.1 81, 8.2 82, 8.3 83, 8.4 84, 8.5 85, 8.6 86, 8.7 87, 8.8 88, 8.9 89, 9 दशक 90, 9.1 91, 9.2 92, 9.3 93, 9.4 94, 9.5 95, 9.6 96, 9.7 97, 9.8 98, 9.9 99, 10 दशक 100. आता मागची पुढची मधली संख्या आपल्याला लिहायची आहे. 11, 11, 12, 13. 11च्या मध्ये 11 आणि 13च्या मध्ये कोण आहे? हे बघा, हे 11 आणि 13. 11 आणि 13च्या मध्ये कोण आहे? 12. कोण आहेत? 12. बरोबर आहे का? आधी काय करू आपण, संख्या वाचून घेऊ. 1 दशक 1 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 20, 19, 18, 17, 16, 15, 14, 13, 12 आणि हे 11. आता संख्याचे एक गंमत बघा. आपला जो शेजारी असतो, संख्यांची गंमत अशी आहे बघा. आता 16, 17, 18 आणि 19. आता 1 1 1 हे सगळ्यांचं सारखंच आहे. आपला जो शेजारी असतो, मागची पुढची मधली संख्या म्हणजे काय, आपल्या शेजारची असतात. आता हे शेजारची कुठं असतात? आपल्या एका भिंतीला लागून लाग असतात, बरोबर आहे का? एका भिंतीजवळ त्यांची भिंत असते, म्हणून त्यांना लगतची संख्या म्हणायचं. तसं आता 6ला लगत कोण आहे? 7. तुम्हाला 11, 12, 13, 14 नाही विचार करायचा, फक्त 6 आणि 7 कडे बघायचं, कारण की 6 आणि 7 काय आहेत? आपल्या शेवटची भिंत आहे. शेजारी तर ह्यांना चिटकून असतात. 6, 7, 8, 9 एककाच्या जागेवर जो अंक आहे त्याला ते शेजारी चिटकून राहतात. मग एककाच्या जागेवर कोण आहे? 9. 9च्या मागं कोण असतं? मग 8 असतं. आणि 9च्या पुढं कोण असतं? 10 असतं. मग आपला शेजारी कुठं असणार आहे? 8. आपला शेजारचं संख्या कुठं असणार आहे? 8. 8च्या मागं कोण असतं? 7. आणि 8च्या मागं पुढं कोण असतं?
9, 7. आता आपल्या शेजारी कुठं असणार आहे? 7. 7च्या मागं, 7च्या मागं कोण आहे? 6. 7च्या पुढं कोण आहे? 5, 9, सॉरी 8 आहे. आता इथं बघा, ह्या 16मध्ये 6 एकक स्थानी कोण आहे? 6. 6च्या मागं कोण आहे? 5. आणि 6च्या पुढं कोण आहे? 7. आता हे काढले आपण भिंती, आपल्या भिंतीला लागून असणारे शेजारी. आता एकला एक लिहिणार आपण. एक मध्ये काय बदल नाही, एक मध्ये आपण काही बदल करणार नाही. म्हणजे 16च्या मागची संख्या कोणती? 15. आणि 16च्या पुढची संख्या कोणती आहे? 17. 17च्या मागची संख्या कोणती आहे? 16. आणि 17च्या पुढची संख्या आहे आपली 18. 18च्या मागची संख्या 17 आणि 18च्या मागची संख्या 19. 19च्या मागची संख्या 18 आणि 19च्या पुढची संख्या आहे आपली 20. तर हे कशासाठी? जेव्हा आपण मोठ्या संख्या मोजतो, जेव्हा शतकाच्या, हजाराच्या, लाखाच्या संख्या काढतो, तेव्हा आपल्याला ही ट्रिक, ही पद्धत आपल्याला मग कामाला येणार आहे. कारण की फक्त लगतची, मधली, मागची, पुढची संख्या काढायचं असलं, शेवटची भिंत कुणाची? आपली एककाची भिंत असते. एककाची जी भिंत आहे त्या एककाच्या भिंतीलाच विचारायचं, बापू तुझ्या शेजारी कोण आहे म्हणून. मग तो बरोबर आपल्याला सांगतो की त्याच्या लगतला मागं पुढं कोण आहे. म्हणून आधी मी तुमचं काय जास्त सराव घेतला होता, 1 ते 10 संख्यांच्या मागची पुढची लगतची संख्या तुम्हाला शिकवली होती, बरोबर आहे का? आठवलं का? ठीक आहे. आता आपल्याकडे संख्यापट्टी आहे म्हणून आता मी तुम्हाला संख्यापट्टीवर शिकवू शकते. पण जेव्हा आपण 100च्या पुढे जातो तेव्हा मात्र संख्यापट्टी आपल्या कामाला येत नाही. तेव्हा हे एककाची भिंत कोण आहे, एककाच्या जवळ कोण आहे हे पाहायचं आहे आपल्याला. ठीक आहे. आता हे 12, 12च्या आणि 14च्या, 12 आणि 14च्या मध्ये कोण आहे आपला? 13 आहे. 10 आणि 12, 10 नाही आहे तिथं, 10 आणि 12, 10 आणि 12च्या मध्ये कोण आहे आपला? 11 आहे. इथं 10 समजा, इथं 10 आहेत समजू आपण. 10 आणि 12च्या मध्ये कोण आहे आपला? 11 आहे. 17 आणि 19, 17 आणि हे 19, 17 आणि 19च्या मध्ये कोण आहे आपला? 18 आहे. 18 आणि 20, 18 आणि हे 20, 18 आणि 20च्या मध्ये कोण आहे आपला? 19 आहे. 13 आणि 15, 13 आणि 15, 13 आणि 15च्या मध्ये कोण आहे आपला? हा 14 आहे.
12 आणि 14च्या मध्ये कोण आहे आपला? 13 आहे. 16 आणि 18च्या मध्ये कोण आहे आपला? 17 आहे. आता ही संख्यापट्टी तुमच्या समोर आहे म्हणून सोपं चाललंय. जरी नाही आलं तरी काय करायचं, मागं पुढं थोडी उजळणी म्हणायची आपण. 11, 1 दशक 1 11, 1 दशक 2 12 असं बरोबर सापडतं आपल्याला. आता इथं 10 11, 11च्या मागं कोण असतं रे? 11च्या मागं कोण असतं? 10. आता म्हणायचं सरळ, आपोआप बरोबर सापडतात. 10 11 12, पुढे येणार आपला 13, 14 आणि पुढे येणार आपला 15. सोपं आहे. आता 12, 12च्या मागं कोण आहे? 12च्या मागं आहे आपले 11 दादा. 12च्या पुढं कोण आहे? 13, 14, इथे येणार आपले 15. 13, 13 कुठे आहे तिथे? हां, 13च्या पुढं कोण आहे? 14, 15, इथं आहेत 16, इथं आहेत 17 आणि इथं आहेत आपले 18. आता हे 16, 1 दशक 6 16. 16च्या पुढं कोण आहेत आपले? 17, 18, पुढे येणार आपले 19 आणि पुढे येणार आपले 20. पुढं नंतर 13, 13च्या पुढं 14, 14च्या पुढं किती येणार आपले? 15, 15च्या पुढे येणार आपले 16 आणि 16च्या नंतर येणार आपले 18, नाही नाही 17, 17च्या नंतर कोण येणार आपले? 18 दादा. 18, 18च्या नंतर येणार आपले 19 दादा आणि 20. पुढं 14, 14च्या पुढं कोण येणार? 15, 15च्या पुढे येणार आपले 16, 16च्या नंतर येणार 17, 17च्या नंतर येणार आपले 18, 18च्या नंतर येणार आपले 19. पहिल्यांदा येणार आपले 12, पुन्हा नंतर येणार 13, पुन्हा नंतर येणार आपले 14, 14, 14 आहेत ना इथं, इथे येणार 15, 16 आणि इथे येणार आपले शेवटी 17. तर अशा प्रकारे आपण मागची पुढची मधली संख्या लिहिलेली. तुम्ही सुद्धा असे बॉक्स करून लिहायचे बरं का. हे छोट्या खाण्यामध्ये मी ह्या वहीवर जे लिहिलेलं असतं ते तुम्हाला लिहायचं असतं आणि मी ते शिकवत असते. जर मला तुम्हाला येत असले, मी शिकवायच्या आधी तुमच्या सरांनी मॅडमनी शिकवलेले गणित येतात तुम्हाला, तर तुमच्या तुम्ही सोडवायचं, इकडे लक्ष द्यायचं नाही. जर तुम्हाला येत नसले तर इकडे लक्ष द्या. हां, ठीक आहे. आता हे झालं का तुमचं सगळ्यांचं लिहून?